नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 31 May 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्यातील लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण लाईन आहे जवळपास 2 लाईन या पिकअपच्या या शेड पहिल्या शेडमध्ये आणि जवळपास 2 लाईनी या दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरच्या. बाकीची उर्वरित आवक आहे पूर्ण जे ट्रॅक्टर नंतर आलेले ते पूर्ण ग्राउंडवरती. ग्राउंड पण बऱ्यापैकी आज मित्रांनो 8 ते 9 लाईन या ट्रॅक्टरच्या आडवेच आहे. सरासरी आवक बऱ्यापैकी 700-800 मध्ये सगळे आवक असेल. बघू बाजारभावाची काय परिस्थिती. आज आठवड्यात शेवटचा दिवस आणि May महिन्याचा शेवटचा दिवस आहे. आजचे जे बाजारभाव आहे ते काय चालत आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आणि येणाऱ्या काळात जून महिन्यात काय बाजारभाव राहणार आहे ते पण आपण जाणून घेऊ मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळात जे अपडेट आहे कांद्याचे सगळे का अपडेट बघायला मिळतील. चॅनलला कनेक्ट राहा, शेअर करा आपल्या शेतकरी बांधवांना. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले, आपण बाजारभाव जाणून घेऊ. आधी ट्रॅक्टरचा नंतर पिकअपचा व्हिडिओ टाकलाय, जवळपास 5 ते 6 मिनिटं आधी ट्रॅक्टरचा टाकलाय. Super quality, highest quality, lowest quality सगळे बाजारभाव आणि पिकअपमधील पण हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पिकअपचे याचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल एकाच व्हिडिओमध्ये. तर चला जाणून घेऊ आज सरासरी कांदा बाजारभाव, ट्रॅक्टरमधील आधी काय भाव निघतोय, हायेस्ट लोएस्ट सगळे बघायला मिळतील. मित्रांनो, हा मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, थोडा मोठा मीडियम मिक्स कांदा आहे. काय भाव झाला दादा?
1125.
1125 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, 1125. कुठला आहे काका कांदा? बोपेगावचा कांदा आहे. ठीक, थोडासा हलका माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता का पावसामुळे थोडं नुकसान. काय भाव झालं?
780.
780. कुठला आहे कांदा? जळुक्याचा. शिंदवडकर किती गेला आज?
गेले 1614ला.
1614. शिंदवडचा कांदा आहे, 1614 रुपये मोठ्या साईजमध्ये. काय परिस्थिती आज मार्केटची? काय परिस्थिती चांगली आहे?
चांगली परिस्थिती, काय अडचण नाही.
किती तरी सरासरी?
सरासरी 12 ते 1500 रुपये चालू.
हा ठीक. 790 रुपये रिजेक्शन मध्येच जवळपास 790 रुपये गेला. ठीक. 1080 रुपये गोल्टा साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता, 1080, 1100ला 20 रुपये कमी. कुठला आहे काका कांदा? सोनजामचा आहे. ठीक. सुपर क्वालिटी मध्ये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये गोल्टी, एक नंबर गोल्टी. काय हो गेली?
1025.
1055. कुठली आपली गोल्टी? सोनजामची गोल्टी. याचं बियाणं कोणतं होतं?
अंबर.
आंबरचं बियाणं. बाकी कांदा साठवलाय का?
नाही नाही, गोल्टी.
ठीक.
1261.
1261 रुपये, 1261. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये या चिचके. 1860 रुपये झाले मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1860 रुपये. मोडी ना? ठीक. किती आला आता? 1651 रुपये, 1650 रुपये. थोडा मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. निळवंडी किती? 951 रुपये. ॲव्हरेज माल आहे, 950 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उंबरखेड.
1951 रुपये झाला मित्रांनो. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. 1951 रुपये, 19.5. कुठला आता कांदा?
निळवंडी पाडू.
निळवंडीचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे सर?
प्रशांत बियाणं.
प्रशांतचं. 1951 झाला ना? 1000, 1000 रुपये. ठीक आहे. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1000. बोरगावचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चोपडा एकदम. काय हो झाला भाव?
1855. 1855. बोरगाव.
1855 रुपये झाला आपण सुपर क्वालिटीमध्ये. बोरगाव, बोरगाव.
नाव.
काय परिस्थिती आहे दादा मार्केट?
स्थिती असं आहे की कांदा हा थोडासा पाण्यामुळं गोंधळ झाल्यामुळं पोझिशन अशी झाली.
बाकी मार्केट भेटतंय का चांगलं? बरं, समाधानी आहे काय मार्केटमध्ये?
मार्केट भेटलं, बरं आहे, समाधानी आहे.
का याच्यापेक्षा वाढायला पाहिजे अजून?
वाढायला पाहिजे ना थोडासा.
ठीक आहे. साठवणूक केली का तुम्ही कांद्याची?
साठवणूक केली ना.
किती टक्के साठवले?
टक्के म्हणजे जवळजवळ 5-6 ट्रॅक्टर आहेत.
ठीक आहे. 5-6 ट्रॅक्टर साठवले. किती किलोमीटर पडतं तुम्हाला तिकडून यायला?
आम्हाला 60 किलोमीटर पडत आहे बोरगाव ते पिंपळगाव.
हा ना. आणि मग तिकडच्या मार्केटला जाते ना तुम्ही? वणी मार्केट आहे तिकडं जवळ.
मार्केट जवळ आहे, पण मग आम्हाला हेच मार्केट परवडत आहे.
ठीक आहे. भाव चांगला जाता याच्या. ओके, चालेल चला. याचं बियाणं कोणतं बोलले आपण?
एलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक. 1051 रुपये. कुठला आहे आता कांदा? ठीक आहे. 1051 ॲव्हरेज माल आहे. 1940 रुपये. हा 1940 रुपये आला. देवळी कराडचा आहे. तालुका कोणता? कळवण. ठीक आहे. केला आता 1700 रुपये झाला. हा पण मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर कांदा आहे. 1700 रुपये. कुठला आहे आता कांदा आपला?
करंजाळी, दिंडोरी, घरगुती.
करंजाळी, तालुका दिंडोरी. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक. शिंदे दिगर काय भाव गेला? 2000. कुठला आहे कांदा? तालुका सुरगाणा तालुक्याचा आहे. शिंदे दिगर 2000 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये हा आपण स्टोअर आणि एक्सपोर्टसाठी. हा काय बोला? आयरगाव 390 रुपये. रिजेक्शन आहे. ठीक आहे. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची तुम्ही. एक साईज कांदा आहे गुलाबी कलर मध्ये, ड्राय वाले.
तो माणसा तो का 2000.
2000 रुपये. दहा 2000 रुपये झाला. मस्त आहे माल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा?
प्रसाद.
प्रसाद. काय बघायला वा?
वऱ्याचा पाडा काय बघायला?
ओ वड्याचे पाडा 14. कुठला आहे कांदा? तालुका कोणता आहे? सटाणा तालुका आहे. ठीक आहे. 1400 रुपये झाला. मीडियम मिक्स आहे थोडासा कांदा. ठीक.
1650 रुपये झाला हा मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1650 रुपये. कुठला आहे आता कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. ठीक, जवळचाच आहे. 1650. 18, हा 1800 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे, रेड कलरमध्ये, चिंचखेड, उंबरखेड. गेला माऊल्या? 1200 रुपये गेला. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. सारवळ का? ठीक. हा किती गेला हो? 1325 रुपये, 13.25, 1325 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे, 1325 रुपये. मेहंदीपाडा. पिकअपच्या निलावाला सुरुवात झाली मित्रांनो. बाजारभाव जाणून घेऊ आपण, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळेल. तर चला, आजचे काय बाजारभाव निघाले जाणून घेऊ पिकअपचे. दादा, काय हो गेले आज?
1314.
1314. कुठला आहे आपला कांदा? उगावचा कांदा आहे, 1314 रुपये गेला. कलर चांगला आहे, गुलाबी कलरमध्ये. ठीक आहे, उगाव.
1280.
1280 रुपये झाला, 1300ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. गाव कोणतं काका?
सावर पातळी.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. ठीक आहे, 1280 रुपये झाला. बाकी साठवले कांदे?
हा, एकांत.
ठीक. 940 रुपये, 940 रुपये झाला हा ॲव्हरेज माल आहे. याच्यामध्ये क्वालिटी बघू शकता, याच्यात थोडा मिक्स माल आहे. गाव कोणता आम्हाला?
13 सटाणा.
सटाणाचं आहे. 1135, 1135 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1135. कुठला आहे आता कांदा? दाऊरचा आहे. किती गेले माऊली? 800 रुपये. ठीक आहे, 800 रुपये जाईल हा. याच्यामध्ये थोडा भिजेल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता माऊली? हा किती गेला दादा? हा 1200. कुठला आहे कांदा? सुरगाण्याचा कांदा आहे. ठीक. हा 1200 रुपये झाला. ठीक आहे. कुठला कांदा आहे? साक्री. ठीक आहे, 1200, 1200, 1200, 1200 रुपये. 1200. कुठला आहे आपला कांदा? तालुका? कळवण तालुका. 1200 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. याचं बियाणं कोणतं वापरेल तुम्ही? अंबरचं बियाणं. ठीक. किती गेला? 1300 रुपये. मीडियम साईजमध्येच आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. पावती दाखव. 1300 रुपये. किती गेला माऊली? 1551 रुपये. कुठला आहे कांदा? हा तालुका? सटाणा तालुका. 1551 रुपये. बियाणं कोणतं आहे काका याचं? गजाननचं बियाणं आहे. साठवले कांदा? साठवला का नाही? ठीक आहे. गजाननचं बियाणं आहे मित्रांनो. 1551 रुपये, 1550 रुपये जाईल. ठीक. काय बघायला? 1000. कुठला आहे कांदा? ठीक आहे, 1000 रुपये ॲव्हरेज माल आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, मिक्स माल आहे थोडासा.
875 रुपये. मीडियम साईजमध्ये गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. 875 रुपये. कुठले दादा?
तळ्याचा पाडा.
तळ्याचा पाडा. बिया आपलं तालुका कोणता? ठीक, ओके, धन्यवाद. किती गेले हो दादा?
1290.
1290 रुपये. 1300ला 10 रुपये कमी राहिले. गुलाबी कलरमध्ये. कुठला दादा कांदा आपला? चिंचखेडचा कांदा.
990.
990 रुपये. मीडियम साईजमध्ये गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. 990, हजारला 10 रुपये कमी. कुठला आता कांदा आपला?
वन.
वण्याचं. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघली काका? 625 रुपये. कुठली आपली गोल्टी? बोराळ्याची गोल्टी 625 रुपये, 625 रुपये. कांदे साठवले का विकले?
हो, आहे साठवले.
ठीक आहे, चालेल चला. काय परिस्थिती आहे आज मार्केटची, काय वाटतं?
थोडी काही होत कमी जास्त.
कमी जास्त, कमी जास्त. ठीक. काय भाव गेले आपले काका?
452. आज 300 रुपयानं डाऊन आहे आज मार्केट गोल्टीला.
हा ना?
हो.
सरासरीपेक्षा खाली आलं मार्केट.
300 रुपयानं डाऊन आहे गोल्टीला.
कांद्याचं काय चालू आहे सरासरी?
कांद्याचा सुद्धा 200 रुपयानं डाऊन आहे.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. पिंपरीचा आहे गोल्टी, 425 52 रुपये. दादा, किती गेला?
1250.
1250 रुपये. कुठला आहे कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये.
1040.
1040 रुपये. ठीक आहे. कुठला आहे आता कांदा? गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कलर आणि साईज बघू शकता गोल्टीची. काय भाव गेले दादा? 844. कुठले का गोल्टी, कुठली आपली? तालुका?
भावाला वेळ किती? 1322.
1322 रुपये. 1322 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? ठीक. 1240 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स याच्यामध्ये. 1240 रुपये. कुठला आहे आता कांदा? काय बघायला?
1600.
1640 रुपये. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचा कांदा आहे, 1640 रुपये. काय बघायला? 1300 रुपये. कुठला आहे दादा तो? 1300 गेला का? कुठला आहे आपला कांदा, कुठला आहे? दसवेलचा आहे. हा किती झाला हो काका? ओ दादा, काय भाव झाला? 1751. ठीक आहे, 1751 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं हो दादा? 1760 रुपये झाला हा. सुपर क्वालिटीमध्ये आपण 1760, 1760 रुपये. कुठला आता कांदा? मागे तुम्ही बियाणं सांगता येईल घ्यायचं? ठीक आहे, चालेल. 1760 रुपये, 1760. काय वगैरे दादा? 1200. कुठला आहे कांदा? ठीक आहे, 1200 रुपये झाला. याच्यामध्ये मीडियम मिक्स ॲव्हरेज माल आहे, 1200 रुपये.
1650 रुपये, 1650 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोळा माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणतं हो? 952 रुपये, 950 रुपये झाला. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. रिजेक्शन मध्ये थोडा. कुठला आहे काका कांदा? गाव कोणतं?
ढवळवीर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास गेल्या 2 ते 3 दिवसाच्या पूर्वीच्या तुलनेत आजचे बाजारभाव जे आहे थोडेफार, जे 2000 2300 रुपयेपर्यंत मार्केट गेलं होतं, ते जवळपास 2100 ते 2150 रुपये, 2200 रुपयेपर्यंत, 100 ते 200 रुपयांनी डाऊन आहे मित्रांनो. सरासरीची जी लेवल आहे ती पण थोडी खाली आली आहे. सरासरी जी मित्रांनो 14-15 रुपये चालू होती ती 13 ते 14 रुपयेपर्यंत चालू आहे. 100 ते 150चा आज फरक आहे मार्केटमध्ये. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, काय होतं आहे, सरासरी जे ॲव्हरेज माल आहे, ॲव्हरेज माल जास्त करून मार्केटमध्ये येत आहे, त्याच्यामुळे जे सरासरी ॲव्हरेज माल, जे भिजलेले माल आहे ॲव्हरेज, त्याला सरासरी चालू आहे 1000 रुपयेपासून तर 1200 रुपयेपर्यंत रेट चालू आहे. तशी 700-800 रुपयेपासून आहे. त्याच्यामुळं जे क्वालिटीचे बाजारभाव आहे मित्रांनो, क्वालिटीचे माल थोडे कमी आहे इतर मालांपेक्षा. जे क्वालिटी सुपर क्वालिटीचे बाजारभाव आहे ते चांगले आहे, पण माल कमी आहे मित्रांनो. त्याच्यामुळे सरासरी मार्केट हे 14-15 रुपयेपर्यंत चालू आहे, 800-700 रुपयेपासून. गोल्टीचे बाजारभाव आहे मित्रांनो, चांगली गोल्टी, सुपर क्वालिटी गोल्टी 1000 रुपयेपर्यंत जाऊ राहिली 500 रुपयेपासून. आणि खादीचे पण सरासरी बाजारभाव 400 रुपयेपासून 800 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. चॅनलला कनेक्ट राहा, येणाऱ्या पुढील अपडेटसाठी चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.